नमस्कार, Varsha's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी सहर्ष स्वागत. गणपती बाप्पा येत ते मोदक तर झालेच पाहिजे. मोदकातलाच एक प्रकार म्हणजे उकडीचे मोदक. प्रत्येक वेळेस आपण उकडीचे मोदक करताना तांदळाची पिठी, ओला नारळ याचा वापर करत असतो. पण आज आपण कधी कधी ह्या गोष्टी आपल्या घरात उपलब्ध नसतात, मग अशा वेळेस कशाने मोदक करायचे, तर याला पर्यायी दुसरं साहित्य वापरून आज आपण उकडीचे मोदक करणार आहोत. चव तीच असणार आहे, फक्त साहित्य वेगळं असणार आहे. आणि एक विशेष म्हणजे हे मोदक करताना आपण कोणत्याही साच्याचा वापर करणार नाही ना किंवा आपण हाताने कळ्या पाडणार आहोत. अगदी वेगळ्या अशा पद्धतीने आपण मोदकाच्या कळ्या पाडणार आहोत. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी हे मोदक केले तरी तुम्हाला सहज जमतील, इतकी साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ओला नारळ वापरायचा नाही, त्यामुळे मी इथे दीड वाटी डेसिकेटेड कोकोनट तसेच एक वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी घेतलं आहे. ह्या साहित्यापासून आता आपल्याला ओला नारळ बनवायचा आहे. त्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये घेतलेले दीड वाटी खोबरं, त्याचसोबत त्यामध्ये एक वाटी दूध, आपल्याला दूध थोडं कोमट वापरायचं आहे आणि त्यामध्येच अर्धी वाटी पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटे झाकून ठेवायचं. यामुळे आपलं खोबरं हे पाणी आणि दूध व्यवस्थित शोषून घेईल आणि मस्त असा ओला नारळ आपला तयार होईल. कधी कधी घरामध्ये ओला नारळ नसतो, त्यावेळेस अशा पद्धतीने आपण ओला नारळ बनवू शकतो. अगदी ओला नारळाला जी चव असते तीच चव आपली ह्याही खोबऱ्याला येते. व्यवस्थित असं मिक्स करून झाले. आता हे मी दहा मिनिटे बाजूला ठेवून देते. आता उकड काढण्यासाठी आपल्याला तांदळाची पिठी वापरायची नाही, त्यामुळे मी इथे एक वाटी रवा, त्यासाठी एक वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी घेतलं आहे. अगदी दोन मिनिटातच पाण्याला आपल्या छान अशी उकळी येते. आता दुधात मीठ टाकायचं नाही, त्यामुळे मी इथे रव्यामध्ये पाव चमचा मीठ टाकून घेतलं आहे. आता गरम दुधामध्ये आपल्याला थोडा थोडा रवा टाकत हे आपल्याला एकदम सतत हलवत मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपला गॅस हा एकदम बारीकच असावा आणि जेव्हा आपण रवा दुधात टाकतो त्यावेळेस आपल्याला तो रवा सतत दुधामध्ये मिक्स पण करायचा आहे. जर रवा दुधामध्ये आपण मिक्स केला नाही तर त्याच्या गाठी तयार होतात आणि आपली उकडही व्यवस्थित तयार होत नाही. अवघ्या एक ते दीड मिनिटामध्येच रव्याने पूर्णपणे पाणी शोषून घेतलं आहे. गॅस बंद करायचा आणि दहा ते पंधरा मिनिटं ही उकड आपल्याला वाफवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण तयार मोदकांसाठी लागणारं सारण तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे कढईमध्ये एक छोटा चमचा तूप मेल्ट करून घ्यायचं आहे.
एक दहा ते पंधरा मिनिटांमध्येच खोबऱ्याने दूध आणि पाणी चांगलं शोषून घेतलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला एक दोन ते तीन मिनिट मध्यम आचेवर चांगलं परतून घ्यायचं आहे. खोबरं परतल्यामुळे खोबऱ्यामध्ये जो कच्चेपणा असतो तो निघून जाण्यास मदत होते आणि तुपामुळे तुपाची छान अशी चव खोबऱ्याला लागते. अगदी जास्त वेळ नाही, एक दोन मिनिटच मी हे खोबरं परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी किसलेला गूळ किंवा अगदी बारीक कापलेला गूळ आपल्याला यामध्ये मिक्स करायचा आहे. यामुळे गूळ हा पटकन वितळला जातो व खोबऱ्यामध्ये अगदी पटकन असा मिक्स होतो. अगदी तुम्ही मोठा मोठा गूळ घातला तर आपलं सारण बनण्यात जास्त वेळ लागतो. या सारणामध्ये तुम्ही भाजलेली खसखस किंवा तळलेले काजू, बदाम किंवा तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स तुम्ही सहज ॲड करू शकता. यामध्ये मी एक छोटा चमचा वेलची आणि जायफळची पावडर मिक्स करून घेतली आहे. यामुळे सारणाची चव अगदी छान येते. आपला गूळ हा खोबऱ्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता हे सारण आपल्याला अगदी सुकं करून घ्यायचं आहे. सारण बनवण्यासाठी मला सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक सात ते आठ मिनटं लागले, म्हणजे सात ते आठ मिनटामध्ये आपलं सारण हे परफेक्ट बनून तयार झालं आहे. आता सारण हे लवकर थंड होण्यासाठी मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि छान असं चमच्याच्या साहाय्याने पूर्ण प्लेटवर पसरून घेते. यामुळे आपलं सारण हे लवकर थंड होईल. आपलं सारण थंड होतंय तोपर्यंत आपण जी उकड काढून झाकून ठेवली होती ती आपल्याला छान अशी मळून घ्यायची आहे. माझी कढई ही थोडी मोठी आणि पसरट आहे, त्यामुळे मी ही उकड त्यामध्येच मळून घेते. पण जर तुमची कढई छोटी असेल तर तुम्ही एका ताटामध्ये काढून ही उकड छान मळून घ्यायची. जर आपली उकड ही छान अशी मळून घेतली तर त्यामध्ये एकही गाठ शिल्लक राहत नाही आणि आपले मोदक चांगले होण्यास मदत होते. उकड ही गरम असेल किंवा मळण्यासाठी घट्ट जात असेल तर यामध्ये गरम पाण्यामध्ये हात बुडवून ही उकड तुम्ही मळून घेऊ शकता. जर इथे सांगितलेल्या प्रमाणामध्ये तुम्ही दूध आणि पाणी घेतलं असेल, ही उकड सहज अशी मळली जाते. यात तुम्हाला जास्तीचं गरम पाणी ॲड करायची पण गरज पडत नाही. एक चार ते पाच मिनिट छान मळून झाल्यानंतर आपली मस्त मऊ लुसलुशीत आपली उकड बनून तयार झाली आहे. उकड जर थोडीफार कडक किंवा घट्ट वाटत असेल तर अर्धा चमचा तुपाचा वापर करून ही उकड अगदी शेवटला छान मळून घ्या, त्यामुळे उकड मऊ होण्यास मदत होते. आता आपल्याला याचे एकवीस एकसारखे मोदक करायचे आहेत. त्यासाठी तयार पिठातून एक अर्धा गोळा घेऊन मी त्याला लांबट असा आकार देऊन घेते. नंतर सुरीच्या साहाय्याने पेढ्या एवढ्या आकारामध्ये मला याचे दहा भाग करून घ्यायचे आहेत.
आणि अशाच पद्धतीने मी दुसरा गोळा घेऊन त्याचे पण पेढेच्या आकारामध्ये अकरा भाग करून घेतले. म्हणजेच आपले परफेक्ट असे एकवीस मोदक बनून तयार होतात. आता उकडीचे जे पेढे करून ठेवलेत त्यावर आपण कॉटनचा नॅपकिन टाकून झाकून ठेवायचं, म्हणजे उकड हाय तशीच राहते, कडक होत नाही. आता जे सारण आपण थंड होण्यासाठी ठेवलं होतं त्याच सारणाचे आता आपल्याला एकवीस छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. म्हणजे एकवीस पेढ्यांसाठी एकवीस सारणाचे गोळे अगदी परफेक्ट आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने नसेल करायचं तरी पण चालेल. जे पेढे आपण करून ठेवलेत त्याची पारी करून झाल्यानंतर त्यामध्ये एक छोटा गोळा सारणाचा घ्यायचा व त्यामध्ये भरायचा आणि मोदक बनवून घ्यायचा. आता मोदक बनवून घेऊया. त्यासाठी तयार पेढ्यांमधला एक पेढा घेतला, हाताच्या मदतीने पोलपटावं किंवा हातावर छान असं मळून घ्यायचं आणि एक छोटी अशी पारी बनवून घ्यायची. पारी बनवण्यासाठी तुम्ही पोलपटावर लाटूनसुद्धा बनवू शकता, पण आपल्याला जास्त मोठी पारी नाही बनवायची, कारण आपल्याला याच्या कळ्या पाडून मोदक नाही करायचे. यासाठी मी हाताच्या मदतीनेच पारी बनवून घेतली. यामध्येच तयार सारणामधला एक उंडा ठेवायचा आणि आपण असा मोदक बंद करून घ्यायचा. आपण पराठे करतो त्यावेळेस सारण जसं पराठ्यांमध्ये भरतो आणि बंद करून घेतो अशा पद्धतीने आप आपल्याला हा मोदक बंद करून घ्यायचा आहे. मोदक बंद करून झाल्यानंतर वरती राहिलेलं एक्स्ट्राचं पीठ हे काढून घ्यायचं आणि हाताच्या मदतीने थोड्याशा लांबट आकारामध्ये मोदक आपल्याला बनवून घ्यायचे, म्हणजे आपल्या कळ्या या अगदी परफेक्ट बनवता येतात. आता याला कळ्या पाडण्यासाठी आपण टूथपिकचा वापर करणार आहोत. टूथपिक घ्यायची आणि मोदकाला खालून वर हलकंसं थोडंसं दाबत आपल्याला सगळ्या बाजूनी ह्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या पाडून झाल्या की हलकासा मोदक असा देठ धरून खाली प्रेस करायचा, म्हणजे कळ्या एकदम खुलल्या जातात. तर तुम्ही बघू शकता की अगदी परफेक्ट अशा कळ्या बनवून आपल्या तयार झाल्या आहेत. कोणीच म्हणू शकत नाही की या कळ्या आपण टूथपिकच्या मदतीने केल्या आहेत. ते साचेच्या मदतीने जसा मोदक तयार होतो अशाच पद्धतीचा मोदक बनवून आपला तयार झाला आहे. अशा पद्धतीने मी बाकीचे सगळे मोदक बनवून घेते. तर इथे सगळे मोदक माझे बनवून तयार झाले आहेत. अगदी परफेक्ट असे साच्यात जसे मोदक बनतात तसेच मोदक बनवून तयार झालेत. इथे मोदक वाफवण्यासाठी मी एका मोठ्या कढईमध्ये एक तांब्या पाणी गरम होण्यासाठी ठेवले. त्यावर स्टँड ठेवून त्यावर एक चाळणी ठेवली. तुम्ही चाळणीला तूप लावून त्यावर सुद्धा मोदक ठेवू शकता किंवा त्यावर कॉटनचं एक नॅपकिन ठेवून त्यावर मोदक ठेवले तरी पण चालेल.
लक्षात ठेवा, हे मोदक आपल्याला एकाला एक चिटकून नाही ठेवायचे, मध्ये थोडी जागा ठेवायची, कारण मोदक थोडे फुलले की ते एकाला एक चिकटले नाही पाहिजे. आता पूर्ण कढई झाकून जाईन असं एक मोठं ताट त्यावर ठेवायचं व मोदक दहा ते बारा मिनिट वाफवून घ्यायचे. एक दहा मिनिटांनी मी चेक केलं तेव्हा मोदकचा कलर थोडा चेंज झाला आहे व मोदक आपण जेव्हा हात लावतो तेव्हा अगदी सॉफ्टली तो दाबला जातो, म्हणजे आपले मोदक अगदी परफेक्ट असे वाफवले गेले आहेत. एकही मोदक न फुटता आपले सगळे मोदक परफेक्ट असे बनून तयार झाले आहेत. अगदी मऊ लुसलुशीत हे मोदक बनून तयार होतात. मोदकाचं सारण हे सगळ्या बाजूनी पसरलं आहे.
मोदक कसे वाटले कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला कोणते मोदक बघायला आवडतील हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात तुमच्या आवडत्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.